बोंबील आहेत, आंबारी आहे, मासं सुकट आहे, बारकी सुकट आहे. काय हवा? मच्छी आहे ताजी.
तर आज रात्रभर पडते पाऊस, सकाळ जायली तरी पण अजून पाऊस जावाचं काही नाव घेई नाही. ते नाही व्हावायला लागले आमच्या घरासमोरशी. आणि आज पाऊस असल्यामुळं आम्हाला पण काय सुका मावरा इकावला जाताना यायला. सुका मावरा तैसाच ठेवलंय. तुरी तुरी सोलतंय हाय. काय डाल बनवणारच का भाजी?
भाजी.
भाज्यासाठी. आणि तिकडे बाबा देवाला हार बनवतात. आत्ताच उपासना वगैरे झाली. कामेरा देखा कैसा फेस करते. मोडी पण बोलतात ना या कामेराला. आणि खूप हात निमा वहिनीने आणल्यात. करांद आणि रतेली देखा किती साठल्यात. कलती रतेली आहेत. हम्म. आपली गावठी रतेली ही कवा बनवशी नाही?
एकादशीला परवा झाला.
एकादश कवाय.
हा, एक रविवारी एकादशी आहे तेव्हा मस्तपैकी चुलीवर उकारणार.
रविवारी रविवारी.
स्वस्तिक आणि विकी झोपल्यात दोघं जण निवांत होती.
उद्याचे दिवस खाऊ उद्याचे दिवस मला खाऊ जा.
हम्म
परवा दिवशी उपास, परवा झाला, शनिवार झाला, शनिवार, रविवार आणि सोमवार तीन दिवस उपास.
हम्म. तर शेवटी थोडंसं आता पाऊस शांत झालाय. हे बघा साडे दहा वाजावं लागला तेव्हा आता आम्ही निघालो सुका मोहरा घेऊन. ए एसट्याला आलेली मंडळी लाल परी
सांगते टी व्हीवर देखत.
चला एस टी येईल ना आता. तर आज आम्ही मस्तपैकी बोंबील इका आणल्यात आणि हे कोलबी सोडं आणल्यात. ही कोलबी आहे कर सोडांची कोलबी आहे कर्दीसारखी मोठी मोठी.
सोडून कोलबी.
आणि ही मंदिलात तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. पाऊस गेल्यावर आता आम्ही थोडंसं उशीर आल्या, तरी पण सकाळसारखंच एकदम वातावरण आहे. सूर्यदेव काही दिसही नाही. इकडशी चिमण्यांची किलबिल ऐकायला येते. लोकांनी शेता पूर्णपणे कापून घेतल्यात, त्यामुळे शेता एकदम रिकामी रिकामी दिसतात. आणि आम्ही आता आल्यावर चोरवली गावात. देवरंग मामा सुकट घेतायत वाटतं. सुकट थोडीशीच आहे, ती काही खपल लगेच.
काय करतो पण फक्त कालवण खाऊन लास्ट केलं कालवण.
सुकाट काय आम्हाला भेटलीच नाही. सुकाट सुकावताना नाही ना, त्यामुळे या थोडासा ओला मावरा पण आणले.
जाण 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 पन्नास दिवसात आला यो आणि त्या गोजो आधीच पोरगो रस्सा किती भारी होते.
त्यांना काय सुकवायला पण ऊन नाही बा.
आता मला सुकवायला ऊन नाही तो मग मी काय करू?
हे सोरं कसं देतेस?
चारशे रुपये पाव किलो.
ह्याला दिवस ते आता
घे घे
ती कोलबी आहे, ती
कोलबीच आहे
कोलबीची सुकट.
देवती घे म्हणून जुन्या नाही बांधून हो.
हम्म
हं. बारीक तर ओशात नाही लागतात,
नाही बारीक नको भाजायला हवं.
हम्म.
पण तो मोठं देवचं आणि मग कोण घेवचा
हो येतील नको व्हायचं नको म्हणा
नको मग घेऊ राहून दे. म्हणून तर जुऱ्या हाणता बांधून
मावशी सगळं मोठं मोठं घेतलं, मग बारीक कोण घ्यायचा?
येतील.
गावात कोण आहेत का नाही माणसं? आवाज पण नाहीये.
पाऊस लागताय म्हणे श्री, पावसाला काय याला पण
जी झोपल्यात
हम्म.
झोपते.
तूच बोलतोस आता. धर मोठे तिला दिसा नका बहिणी मोठंच कैस वडकीची असली देखीची असली पण दुसरी पण लोक घेऊ पाहिजे ना.
पाऊस किती पडताय
मावशी वलकीचे आहेत काय?
काय ना रोज बायवल किती नाही ते डेली येते आहे का नाही?
दे टाक टाक.
हे बघ किती कमी येते.
मी धरतच नाही असा. हा घे खायला खायला.
तिथं ऊन नाही तर सुकवायला.
नाही नाही नका ऊन खटखटीत हात. काय देव कोलवीची सुका
भाजून एकदम कुरकुरीत होतील.
हा शंभर पाव.
मी कसं सुकव
गौरी आई तर मस्तच लागते. रात्री कालवण केला होता, मस्त लागते सोऱ्यांच्या कालवण.
पोकल बाहेर
नाही बा बा बघ मग निशिलय नाही तर काय.
तुला दिसलीच नाही. मी कशी सुकट
शंभर पाव काय हो मस्ती बोंबला केलेली होती.
बस झालं. <laughs>
सोरा सोरा
हे बघा खल्यात ना कापडा वगैरे कशी अतुरलीत ते का पावसामुळं. पा सगळी खली जवरी बनवलेली ना लोकांनी, ती पण उकणून गेल्यात पावसामुळं.
तू गोंधळ केला.
काय गोंधळा केला, खराच गोंधळा केला रे.
काय तर कोण खायत नाही ना. बस एक खंडे
<laughs> हम्म.
मच्छीच नाही आली, मच्छीच नाही आहे किती दिवस. वीस रुपयाची पंधरा
हा
पावसाने भाता पण कापायला लावली ना.
तुमच्या त्या कापडात
आजी अशी कोण केलं या बॉलशी?
काय भाता कापायचे
कापली आमच्या इकडे पण सगळ्यांनी.
जोरून म्हणून काही दे नाही.
जोरून काही देई नाही, सगळी वटीवर आणून ठेवली ना.
कोटीवर हे वाहिलं का, हे वाहिलं का?
एक एक किलो आहे.
बावीच्या खालची खलाटे करतात नाही हो.
हम्म?
तिकडे बावीच्या खाली खलाटे आहे, ते दाऱ्या बरोबर इकडे नाही खलाटे ते करीत आहे ते करून भाता
हा हो,
हो आलो काय?
या या म्हणा या.
येताव काय? येताव इकडे काय येऊ?
नको इथं बोलवा, इथं आपलं खेळा.
मस्त बांधला खेळाय, मस्त बांधलाय बोल खेळाय.
हो तो पोर आहे ना, तो मग बॅटनी खेळतो.
हा हा <laughs>
हो.
पोरांचं काय वा?
हम्म.
हम्म
तो एवढा खाली हवा
हो.
हम्म हम्म
आणि ही रशी मजबूत हवी.
<laughs>
तो आपला पट्टी घेत आणि मारत.
हम्म चांगला आहे.
ते ह्याला पाहिजे जाडेबाडा पण.
पाच पाच
नाही नाही नाही.
पाच.
त्यांना का
त्यांना सांगाल खवलवलं आहे हे पालक पालक आहे.
ते ह्याला देऊन ये जा.
हो काय?
एक दे म्हणा. तू आता इथं इकडे
नको नको.
बाई कितीची? बाई चार
हम्म.
काय
वीस रुपयाची बघ. काय अगं एक एक दे मग कोण घेतील पटपट.
नाही, घेऊन दे. नाही, पन्नास पन्नासची पाच पाच सहा सहा दिली असं कर.
घे घे गोमाई बाबू इकडे या.
गावचा वातावरण मस्त, मोबाईलला नेटवर्क नाही, काही नाही, सगळी मिळून मिसळून घेतात.
काय येतं?
आता ते पण किती इतकीच आहे
म्हणून चारशे रुपये.
उगीचा बाकी ते सगळी इथे.
काय
मी काय दिला तो चाचा? नाही ठेवा.
काय आले ते काय? बोंबील आहे, आंबारी आहे, मासं सुकट आहे, बारकी सुकट आहे. काय हवं? मच्छी आहे ताजी.
यातला एक दे, यातला एक, यातला एक दे.
काटेरी आणि मांदिलांसाठी जास्त गर्दी होते.
आ. हो. मच्छी आले घरात कोण नाही बाया, कोण नाही तिकडं.
चार रुपये. नाही
आ?
नाही नाही,
आम्हाला देत देत नाही.
नाही, तीन दोन मधनं चार एक चार.
आमच्या नाही का बाई? सांगता पोरांना दिला होता दूध.
दे गे बाबा.
नाही, तलेच गेले ईशान मा घ्यायला गेले. मासा कधी घेशील बाई?
दिल्या पन्नास.
केंद्राचा आमच्या का आमचा केंद्राचा झालास का आमचा?
काय नाही, ही बघा, ही दहाची दोन दिल्यात, मी आठ दिल्यात, चार चारच दिलं.
मांदेलू दे. काय ग, मला एक मांदेलू दे गं. काय ग?
बाई तायबाईची किती व्हायची मोठी तर लोकांचं काय दोन नाही म्हणलं तुझ्या तायबाईची पण चार सात.
काय ग, मला नाही तर हे बाया नरक्या.
केळणीवर किती मस्त केळी आयल्यात ना.
नाही. तर किती झाले तुझे? तीनशे झाले ना?
एकदम जुना घर आहे वाटतं ना हे. बाजूला मस्त केळीची झाडं आहेत. ही डिझाईन पहिले भरपूर लोक काढायची. इथे काही शिमटावर फक्त वरना रेत्याची खरी मारलेली आहे, त्याला कलर वगैरे नाही लावलेला आहे. एकदम जैशी बनवलेली आहे तशीच ही डिझाईन असते. एक नवीन मस्त दिसायला भारी वाटते. आणि लोखंडी खिडक्या आहेत. घराच्या समोर पावसाने भरलेलं बॅनर आहे आणि मस्त दोन लाकडी दरवाजा.
भांग घातते.
थांबा, मामाने पाव किलो
ते माझ्या पोरीनं पाठवलं को.
हा सोडे घेतलेत. मुंबईस पाठवणार आहो का तुम्हीच घरी?
पोरीला माझ्या आवडत नाही ना,
काय सोडे नाही आवडत?
एकीला नाही आवडत.
काय काय लोक कोलबी नाही खात.
मच्छी कशी नेहमी खाताव ना, मग मासे बिसे कसं नवीन वाटतात आयटम.
हा, आपल्या गोड्या पाण्यातलं नदीतलं मासा.
गोडे पाण्यातलं मोठं मोठं होतं, पायाच्या अंगठ्या एवढं होतं.
हा ना, तुम्ही पण खाल्लं?
मी पण तीन चार दिवस खाल्लं.
हम्म, मजा केली मग.
नाही आणि फ्राय केलेलं ना, मग तीन चार दिवस चाललं.
हा, तर या देखा आत्ता डायरेक्ट दुपारचा साडेबारा वाजता सूर्यदेवाने कडक निंबार टाकलेला, पण परत सावली केली. आत्ता निंबार होता यार, परत ढगार व्हायला.
तर आता आम्ही गायमुख पन्हेळी गावात आलो. आता बाईक लावलंय आणि सध्या गायमुखमध्ये ऐसा वातावरण आहे. ते का डोंगर वगैरे आहेत ना, मस्त शाप दिसतात. दूर दूरचं सगळं डोंगर दिसतात. इकडं डोंगरांच्या पलीकडं माणगाव शहर आहे. माणगाव, महाड बरंच शहरात गावात. आणि इकडं आमची आहे इकावला थोपलंय.
सोर
डायरेक्ट मुंबईच कॉल लावलाय.
दोनशेच सोर आणि मांदेला पाव किलो आणि बोंबील एवढं का नाही मोठा पण आहे साधारण.
आणि असंच बरं मोठं नाही.
मध्यम साईज आहेत बोंबील.
खारी बोटी नाही आणला ना आज.
बोंबील जास्त मोठं पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, एकदम मीडियम
आणि दोन तीन
आणीन दोन तीन दिवसांनी येईल बोलते.
साईज आहे. तुळशींची लग्न येत आहेत जवळ, ते झाल्यावर मग माणसांची लग्न चालू होतील.
दे दे आता दोन तीन खूप आता सोर दे.
तर दोन भाग केलेत मग जास्त जातील उलट दोघांमध्ये.
मग द्यायलाच पाहिजे तो काय तिच्याशिवाय घेत पण नाही आम्ही काय मच्छी.
हो.
घे घ्यात टाक वाटणी.
नेहमीचा गिरायक आहे तुम्ही मग.
मग
गारी गारी टाक.
मस्त सजवला ना सूप. <laughs> मांदेली, सोड्यांची पिशवी.
आमची नाही कोण खात.
माणसंच कमी आहात.
मग
ना
टाक दोन. मी राहतात तिथे काय खायतच नाही ना, काय मी नेतच नाही.
येतील आता.
हे बघ दोन सांडले घेऊ का मी?
ये.
वाईट आणलं बस सोरं.
नाही हात तीन पुरी हात झाला चालू पाऊस.
आला परत पाऊस.
आला.
त्याला काय थोपत नाही.
चला. डाळीची गॅस बंद केली का नाही बघा.
सुटे हात बोलणार बाळ म्हणा होते ते.
इथे काय मरी येतं जेवायच्या टायमावर.
<laughs>
लय बारीक बारीक आहेत ते. त्याला खायला नाही मिळायचं कालवणात.
वारा पण जाम सुटला आता.
लोई मावशी अशीच बरोबर लावते.
काय हो तुला? नाही बा, बारीक
हे बघा, क्रिकेट खेळून आले.
आंबाडकर नाही मग लोक ना आंबाडकर आहे मग.
तुम्ही पण क्रिकेट खेळायला?
अरे यांचा काय व्हिडिओ टाकला.
चैन आहे पाणी.
हे शंभर रुपये.
शंभर रुपये.
बय, किती खायचा? हे पहिलं घ्या. त्यातलं वीस रुपये.
तर जैसो आम्हाला पावसामुळं येवला इकावला येवला उशीर जायलो ना, म्हणजे मी दहा नंतर निघालो ना, त्यामुळे आता संध्याकाळ होत आले इकसपर्यंत पण अजून इकून होई नाही. दोनच गाव फिरल्यात पण संध्याकाळ होऊ लागले. चोरवली त्यानंतर पनेली गावात आल्या.
येते येते ती तिकडं. आमचा पालू नका.
तुमचा सोडून सगळ्यांचा पारीन.
हम्म. माझी पोर म्हणतो आईने मच्छी नाही घेतला ना फोटो कसा पाडाव.
<laughs>
म्हणजे नाच बोलत होती ती, मंजुली घेत होती ना मांदेला, तर फोटो पाड यांनी पाडा.
हम्म. गायमुख पन्हेली गावच्या बौद्धवाडीत गेली आहे. हे का सूर्यदेव आता मावलच्या दिशेने चाललाय, मावल त्या दिशेने. आणि या होल्यावरचा पटांगण गायमुख गावचा आणि यातनं दिसणार मस्त सुंदर असं गाव. कोंबड्यांचा पिंजरा घेऊन फिरते. आणि आज वाडीत जरा पोरा देखा किती मस्त खेळताना दिसतात. आज खेलीमेलीचा वातावरण दिसते वाडीत. आहेत ना देखा किती मस्त गाव दिसते गायमुख पनेली बौद्धवाडी.
बौद्ध वाडी.
हा, आपल्याला यांच्या मुलं हे एक सुंदर दृश्य पाहायला मिळालं. Thank you तुम्हाला तिघांना पण. आणि तिघं पण सबस्क्रायबर आहेत. तुमची नावं सांगा.
राजवीर, आर्यन, विराज.
हा, भारी आहेत रे नावं तुमची, राजवीर, आर्यन, विराज. माकडाचा छोटासा पिल्लो पळाला. <laughs> माकड बघा कुठे फसलाय. हे हे हे
हा बघ माकडा तो.
फसलाय का काय तो? हे मारू नका, मारू नका, मारू नका.
जा तर कुत्री पकड पण.
<laughs> माकड बसलाय पत्र्यांच्या फटीत. तर संध्याकाळ जाईल आम्हाला पूर्ण.
बस रे बाई.
संध्याकाळचं सहा वाजावला आल्यात, तेव्हा आता
आम्ही आलो किती वाजता?
दहा वाजता आलो, ते सहा वाजेपर्यंत मावरा बहुतेक खपावलंय आणि आता निघताव आम्ही घरा जावाला.